नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत.
साडेतीन हजाराच्या वर शेतकऱ्यांचे 1875 हेक्टर बाधित क्षेत्राचे पंचनामे, बळीराजाची दिवाळी गोड होणार का? मागील महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे कल्याण तालुक्यातील जवळपास 3667 शेतकऱ्यांचे 875 हेक्टर भात शेतीचे नुकसान झाले. या सर्वांचे नुकसान पंचनामे करण्याचं काम नुकतेच झाले असून दिवाळीत बळीराजाला नुकसान भरपाई मिळेल असे आश्वासन कल्याण तहसीलदार सचिन शेजाळ यांनी दिल्याने शेतकऱ्यांची यंदाची दिवाळी गोड होणार असे वाटते. 28-29 सप्टेंबर रोजी कल्याण तालुक्यात अतिवृष्टी झाली. यामुळे कापणीला आलेल्या भात पिकाचे मोठे नुकसान झाले. जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार कल्याण तहसीलदार सचिन शेजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून हे पंचनामे करण्यासाठी 91 कर्मचारी नियुक्त करण्यात आले होते. या सर्व कर्मचाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामे पूर्ण केले असून ते नुकतेच कल्याण तहसीलदार यांना सादर केले असून दिवाळीच्या आता शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्यात येईल असं आश्वासन सचिन शेजाळ यांनी दिलं आहे. त्यामुळे बळीराजाची यंदाची दिवाळी गोड होईल अशी अपेक्षा व्यक्त करूया. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक.
पाणी नाही झाला तर हे वरचं काय तर राहील तरी, पाणी जर झाला ना परत जर साचला पाणी मग जाईल. हा तो जाईल.
पडला ना, हा यासाठी पडला.
मी बोलतो ना, कारण खूप अभ्यास केला याच्यामध्ये SRTचा.
आता आपण पाहिलं की कल्याण तालुक्यातील गोविली ठाकूरपाडा येथील शेतकरी गणपत लुका हिंदोळे यांच्या भात शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि या संदर्भात जवळजवळ कल्याण तालुक्यातील 154 हेक्टरपेक्षा जास्त भात शेतीचं नुकसान झालेलं आहे. आणि या अनुषंगाने कल्याणचे तहसीलदार सचिन शेजाळ सर यांनी ताबडतोब पंचनामे करण्याचे आदेश कृषी विभागाला दिलेले आहेत. आणि आपले जे जिल्हा कृषी अधीक्षक, कृषी विकास अधिकारी रामेश्वर पाचे यांनी देखील आवाहन केलेलं आहे की शेतकऱ्यांनी त्यांची कागदपत्र, उदाहरणार्थ शेतकरी ID card किंवा शेतीचं जे काही इतर कागदपत्र असेल ते लवकरात लवकर जे कृषी सहाय्यक असतील किंवा कृषी अधिकारी असतील किंवा कृषी कर्मचारी असतील यांच्याकडे जमा करावेत आणि जेणेकरून शेतकऱ्यांना मदत करणं किंवा शेतकऱ्याच्या नुकसानीचा पंचनामा करणं त्यांना सोपी जाईल आणि शासनाला देखील या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी या पंचनाम्याचा किंवा किती नुकसान झालं याच्यानुसार त्यांना मदत करण्याचं सोपं जाईल. यासाठी त्यांची कागदपत्र, फार्मर ID असतील किंवा इतर ज्या काही त्याचे आधार कार्ड असतील, बँकेचं पासबुक असेल, इतर कागदपत्र त्यांनी कृषी सहाय्यक किंवा ग्रामपंचायत अधिकारी किंवा संबंधित कर्मचारी यांच्याकडे लवकरात लवकर द्यावे असे आवाहन जिल्ह्याचे कृषी अधीक्षक, कृषी विकास अधिकारी श्री रामेश्वर पाचे यांनी केलं आहे. मी संजय कांबळे, कल्याण, ठाणे.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.